Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
न खाई bhogi तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या 13 जानेवारीला आहे भोगीचा सण. bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण bhogi या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन सुरुवात, आरंभ, सकारात्मकता आणि जुन्या गोष्टींचा त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातील जुन्या व न वापरल्या जाणाऱ्या वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचा निर्णय घेतात. भोगीच्या पहाटे काही ठिकाणी पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जाते. या अग्नीत जुन्या लाकडं, वस्तू अर्पण केल्या जातात. ह्या विधी शुद्धीकरण आणि परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी सकाळी फटाकेही फोडले जातात. लहान मुलांना पारंपरिक पोशाख घातला जातो. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर हरभरे, ऊस, गूळ, नाणी आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. या विधीमुळे मुलांचे आरोग्य चांगले राहावे, दीर्घायुष्य लाभावे आणि वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे अशी भावना आहे. bhogi हिवाळ्यात येते. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेताला नवीन बहार येतो. घरात भोगीला bhigichi bhaji बनवली जाते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांगी, भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची प्रथा आहे. तसेच भोगीच्या भाजीचा आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना सुद्धा दाखवला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण शत्रू आहेत ते नष्ट होऊन जाणार. एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं होऊन फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ते कोणतं झाड आहे, कोणत्या वेळेस आपल्याला त्याला स्पर्श करायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
आता भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीही चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि यथाशक्तीप्रमाणे दान करायचं आहे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान हे करायचं आहे. अगदी तुम्ही अंगाला तिळाचं उटणं लावलं तरीही चालणार आहे. तसेच भोगीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केस देखील धुवायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, ते एक लाल फूल टाकायचं आहे, तसेच एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. यामुळे आपल्याला सूर्यदेवांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर भोगीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. लाजाळू वनस्पतीला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तिला नमस्कारी म्हणतात. ती स्पर्श केल्यावर मिटते आणि तिच्या औषधी गुणधर्म आहे, ज्यामुळे ती vastushastra त आणि ज्योतिषशास्त्रात शुभ मानली जाते. लाजाळू घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. vastushastra नुसार लाजाळूमुळे घरातील दोष कमी होतात आणि शांती नांदते. तसेच घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्याला लाजाळूच्या झाडाजवळ. झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपण जे जल घेऊन गेलेले ते तिथे झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लाजाळूच्या झाडाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे, कारण लाजाळूमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. त्यानंतर हात जोडून आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आणि त्यानंतर एक पान जे आहे ते आपल्याला लाजाळूच्या झाडाचं तोडायचं आहे. हे पान कोणत्या इच्छापूर्ती करता आपण तोडत आहे ते तिथे बोलायचं आणि हे पान घेऊन आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून पुसून आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. या पानाला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. काही वेळाकरता हे पान आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं. त्यानंतर हे पान आपल्याला तिकडनं उचलायचं. एक लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये आपल्याला या पानाला बांधायचं, याची पोटलीही तयार करून घ्यायची आणि अशी ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. अशी पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात. त्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे पान जे आहे ते ठेवू शकता. पुढचं झाड म्हणजे बेलाचं. बेलाच्या झाडाला हिंदू धर्मात विशेषतः भगवान शिवाशी संबंधित असल्याचे म्हटले जाते. याच्या पानांना बेलपत्र म्हणतात, जे शिवाला अर्पण केल्याने कृपा मिळते, मनोकामना पूर्ण होते, नोकरीत प्रगती होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थक्षेत्र वास करतात असे मानले जाते. बेलवृक्षाच्या मुळात ब्रह्मा, खोडात महेश आणि फांद्यांमध्ये देवी वास करते. या झाडाची पूजा केल्याने तसेच स्पर्श केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. म्हणून आवर्जून भोगीच्या दिवशी आपल्याला या झाडाला सुद्धा स्पर्श करायचं. या झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे, गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच आपल्याला एक तुपाचा दिवासुद्धा तयार करून घ्यायचा. त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला काळे किंवा पांढरे तीळ टाकायचे आणि हे घेऊन जायचं आपल्याला बेलाच्या झाडाजवळ. बेलाच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर हे जे जल आहे ते आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. तिथेच बसून आपल्याला 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर बेलाच्या वृक्षाला आपल्याला उजव्या हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने तुम्ही भोगीच्या दिवशी या दोन झाडांना आवर्जून स्पर्श करायचा आणि आपल्या इच्छा व्यक्त करायच्या. निश्चितच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. shree swami samarth.